नमस्कार, मी अभिमान दत्तात्रय घंटे, प्रहार जनशक्ती पक्ष दक्षिण सोलापूर तालुका प्रमुख. आज 10 तारखेपासून सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळीकडेच अतिवृष्टी म्हणजे भरपूर पाऊस झाला आहे आणि त्या पावसामुळे शेतकऱ्यांची पिके नाश झाली आहेत, कुणाची वाहून गेले आहेत, कुणा शेतात गुडघाभर पाणी आहे. तर अजूनपर्यंत कुठलाही तलाठी, सर्कल किंवा तहसीलदार त्या शेतकऱ्यापर्यंत गेलेलं नाही आणि शेतकऱ्यापर्यंत नाही गेल्यामुळं शेतकऱ्याचं ज्या पिकाचं नुकसान झालं आहे ते सरकारला कळत नाही. त्यामुळं लवकरात लवकर शेतकऱ्याच्या पिकाचा पंचनामा व्हावं आणि पंचनामा करून त्यांना जे त्यांचा मोबदला आहे सरसकट हेक्टरी 50,000 रुपये मदत करावी, अशा मागणीचं पत्र आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे. तरी जिल्हाधिकारी साहेबांनी लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण पूर्ण कराव्यात, अन्यथा आम्ही रास्ता रोको आंदोलन किंवा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये शेतकऱ्याचं पीक आणून टाकणार आहे, याची दक्षता घ्यावी. तसेच पीक नुकसानीसाठी फार्मर IDचे अप्रोल जे आहे ते झालेलं नाही, त्यामुळं दक्षिणमध्ये झालेलं नाही, त्यामुळं कसं आहे ते पीक नोंद होत नाही. त्यामुळं पीक नोंद करण्यासाठी ते अप्रोलही दिलं पाहिजे आणि शेतकऱ्याची जी मागणी आहेत, शेतकऱ्याच्या पिकाचं नुकसान लवकरात लवकर द्यावी ही नम्र विनंती. अन्यथा समोर जे काय घडेल ते त्या सर्व जबाबदार प्रशासन राहील.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.